वळूयात सविस्तर बातमीकडे. रशियाच्या आणि युक्रेन युद्धाची स्थिती जर पाहिली तर महिन्याभरापूर्वी ट्रम्प आणि पुतीन यांच्या भेटीनंतर युद्ध निवळेल अशी शक्यता होती, मात्र ते आणखीनच चिघळले. रशियानं पोलंडमध्ये शिरण्याचा प्रयत्न केल्यानं आता युद्धामध्ये नाटो देखील सक्रिय झालाय आणि युद्धानं आणखी विक्राळ असं रूप धारण केलंय. रशिया बेलारुस यांच्या युद्धाभ्यासानं परिस्थिती हाताबाहेर जाण्याचीही शक्यता निर्माण झाली आहे. पाहूयात.
ही भेट होऊन एक महिना झालाय. रशिया आणि अमेरिकेचे अध्यक्ष अलास्कामध्ये 3 तास चर्चा करत होते. पण या चर्चेत युद्ध थांबवण्यासाठीची चर्चा झाली की भलतंच काहीतरी शिजलं असा प्रश्न आता पडू लागलाय. कारण रशिया युक्रेन यांच्यातील 3-3.5 वर्षांपासून सुरू असलेले युद्ध अलास्का भेटीनंतर निवळण्याऐवजी आणखी वाढलंय. गेल्या महिन्याभरात रशियानं आतापर्यंत जिथे हल्ले केले नव्हते तिथं हल्ले केले. युक्रेनच्या राजधानीतील मुख्य सरकारी इमारत जमीनदोस्त झाली आहे. शेकडो युक्रेनियन लोकांचे प्राण गेलेत. युक्रेननंही रशियाच्या हल्ल्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न केलाय, पण हाती काही आलेलं नाही. युद्ध चिघळतंय आणि आता तर नाटोचे 23 देश रशिया विरोधात एकत्र आले. गेल्या आठवड्यात युक्रेनच्या पश्चिमेला हल्ला करण्याच्या उद्देशानं रशियानं ड्रोन पाठवले. ते ड्रोन पोलंडच्या हद्दीत गेल्याचा दावा करून पोलिश सैन्यानं ते पाडले आणि नाटोचे देश आक्रमक झाले, रशियाला धमकावू लागले.
Щодня триває російський терор, щодня росіяни відкидають можливості.
दररोज रशियाचा दहशतवाद सुरू आहे. दररोज तेच सुरू आहे. युद्ध थांबवण्याच्या सगळ्या शक्यता रशियानं नाकारल्यात. शांतीसाठी ते चर्चा करण्यासही तयार नाहीत. अमेरिकेनं दिलेल्या सगळ्या शांती प्रस्तावांना आम्ही युक्रेनकडून सकारात्मक प्रतिसाद दिलाय. आम्ही युद्ध थांबवण्यासाठी झटतोय, पण त्याचा काहीही उपयोग होत नाही. पुतीन एकटेच आहेत ज्यांना माणसं मारायची आहेत. रिपीट, पुतीन एकटेच आहेत ज्यांना माणसं मारायची आहेत. हे युद्ध फक्त त्यांचं युद्ध आहे, रशियाचं एकट्याचं युद्ध आहे आणि जगानं याविषयी कठोर भूमिका घेण्याची वेळ आली आहे. विशेषतः पोलंडमध्ये झालेल्या ड्रोन घुसखोरीनंतर तरी युरोप आणि इतरांनी तीव्र प्रतिकाराची भूमिका घेतली पाहिजे.
Так поважає Америку і президента Трампа.
इकडे नाटोचे सदस्य देश देखील पुतीन यांच्या विरोधात लढण्यासाठी सज्ज होत आहेत. रशियाची सागरी कोंडी करण्यासाठी नाटोचे विविध देश रशियाला उत्तर देण्याच्या प्रयत्नात युद्धाभ्यास करतायत. आर्क्टिक महासागरात नाटो सदस्यांचा युद्धाभ्यास झाला. The Arctic light 2025 असं या युद्धाभ्यासाचं नाव होतं. युद्धाभ्यासात फ्रान्स, जर्मनी, स्वीडन, नॉर्वे आणि डेन्मार्क सहभागी झाले. डेन्मार्कनं या युद्धाभ्यासाचं नेतृत्व केलं. आर्क्टिक महासागरात रशियाची घुसखोरी थांबवण्यासाठी हा युद्धाभ्यास घेण्यात आला.
Has built up in the Arctic.
गेल्या 20 वर्षात रशियानं आर्क्टिक महासागरात चांगली युद्ध ताकद वाढवली आहे. आर्क्टिक महासागराच्या परिसरात रशिया महासत्ता बनण्याचा प्रयत्न करते आहे. अलास्का आणि रशियाला जोडणाऱ्या बेरिंगच्या आखातात आपण हे पाहू शकतो. रशियानं तिथे अशी काही ऑपरेशन्स केली आहेत जी याआधी त्यांनी कधीच केली नव्हती. चीनी तटरक्षक दलांच्या मदतीनं ही ऑपरेशन्स सुरू आहेत. आम्ही गेले काही दिवस बघतोय, नॉर्वे, विशेषतः नॉर्वेच्या उत्तर किनाऱ्यावरील रशियन नौदलाच्या कारवाया वाढल्यात. त्यांचं वागणं बदललंय.
Russia has changed their behavior.
तिकडे रशिया आधीच युद्धसज्ज आहेच, त्यात बेलारूससोबत रशियानं मोठा युद्धाभ्यास सुरू केला. युद्धाभ्यासात स्वतः पुतीन लष्करी वेशात सामील झाले. या युद्धाभ्यासात 1 लाख सैनिक, 10,000 युद्ध साधनं, 333 विमानं, 247 युद्धनौका, 41 प्रशिक्षण केंद्र सहभागी झाले. रशिया आणि बेलारूसचा शत्रूपासून बचाव करणं हा या युद्धाभ्यासाचा उद्देश होता.
रशिया किंवा युक्रेन या दोघांकडनं देखील युद्धामधली त्यांची ताकद वापरण्याचा जो अधिकचा प्रकार आपल्याला दिसून येतो तो प्रामुख्याने एक पद्धतीची प्रेशर टॅक्टिक्स पण असू शकते, विशेष करून रशियाच्या बाजूने देखील, कारण हे युद्ध रशियाला पण लवकरात लवकर संपवायचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं ज्या वेळेला अशा प्रकारचे हल्ले वाढवले जातात त्यावेळेला प्रामुख्याने एक बाब आपल्या लक्षात घ्यावी लागते की ते इतर देशांवरती जे मध्यस्थी करू इच्छितात, विशेष करून अमेरिका असेल, युरोपियन देश असेल, त्यांच्यावरती देखील अप्रत्यक्षपणे दबाव टाकण्याचा हा एक प्रकार असतो, जेणेकरून तुम्ही जर अशा स्वरूपाने मध्यस्थी केली नाही किंवा ह्या युद्धाकडे काही सुटण्याच्या दिशेने प्रयत्न नाही केले तर आम्ही आणखीन अशा प्रकारचे हल्ले वाढवू. त्यामुळे कदाचित पुढे अमेरिका, युरोपियन देश याच्यामध्ये आधी हस्तक्षेप करतील, मध्यस्थी करतील आणि ती व्हावी या दृष्टिकोनातून देखील अशा स्वरूपाने हल्ले वाढवण्याचे प्रकार केले जाऊ शकतात.
सत्तेत आल्यावर 2 दिवसात युद्ध संपवतो असं म्हणणाऱ्या डोनाल्ड ट्रम्प यांचे सगळे प्रयत्न आतापर्यंत असफल ठरले. याच युद्धापायी त्यांनी भारतावर 50% टॅरिफ लावून संबंध खराब करून घेतले. नाटो देशांनी चीनवर कर लावावा असं आवाहनही केलंय, पण त्याला कोणी भीक घातलेली नाही. जगाचा शांतीदूत म्हणून प्रतिमा तयार करण्याच्या प्रयत्नात गेल्या महिन्याभरात अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं नोबेल शांती पुरस्कार मिळवण्याचं स्वप्नही भंगताना दिसतंय. Bureau report, NDTV Marathi.